नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे चॅनलमध्ये. आज आपण आलो आहोत कोळे नरसिंहपूरमध्ये, जिथं आपल्याला नरसिंहाची लक्ष्मी नरसिंहची मूर्ती आपल्याला पाहण्यास मिळते आणि ती आहे तब्बल 2000 वर्षापूर्वीची. म्हणजेच असा हा देखावा आपण आज पाहण्यासाठी इथं आलो. याचं कारण काय, तर आत्ता चालू आहे ते नरसिंह नवरात्र. नरसिंह हा आहे विष्णूचा चौथा अवतार, जो भक्त प्रल्हादाच्या मदतीसाठी धावून आला आणि त्यानं हिरण्यकशिपू राक्षसाला मारलं. आपल्याला ही कथा सगळ्यांनाच माहिती आहे, परंतु तेव्हा त्यानं त्या राक्षसाला जेव्हा मारलं तेव्हा त्या राक्षसाची सुद्धा अशा अटी होत्या की मला आत मरण येणार नाही, बाहेर मरण येणार नाही, दिवसा नाही रात्री नाही, आणि मानवाकडून तर नाहीच नाही आणि प्राण्याकडून तर नाहीच नाही. अशा प्रकारचं जेव्हा जेव्हा त्याला मरण येणार त्यानं वर मागितला होता तेव्हा अवतार झाला तो नरसिंहाचा. आणि म्हणूनच आपण या देवाला नरसिंह असं म्हणतो. का तर शरीर नराचं असेल तरी तोंड हे सिंहाचं आहे आणि म्हणून आपण त्याला नरसिंह असं संबोधतो. पुरातन काळातील सगळं बांधकाम आहे. आपण बघू शकतो इथं दीपस्तंभ आहे आणि पायऱ्या आहेत त्या अशा भुयारी पायऱ्या आहेत ज्या खाली उतरून आपल्याला मंदिराचं दर्शन घ्यावं लागतं. आणि अशा प्रकारे आपण मंदिरात प्रवेश करतो. मंदिरात प्रवेश केल्यानंतर जेव्हा आपण बघतो तेव्हा बघू शकतो आपण ही पूर्णपणे शाळीग्रामची मूर्ती आहे आणि तिच्या पायाशी म्हणजे शेजारीच लक्ष्मी आहे. अशा प्रकारे हा नरसिंह लक्ष्मी चं मंदिर आहे, ज्याचं बांधकाम अतिशय पुरातन आहे. पुरातन बांधकाम असलं तरीसुद्धा दर्शनाला यावं लागतं, ते अगदीच गुहेतून आल्यासारखं यावं लागतं. कारण असं सांगितलं जातं यवनांच्या तावडीतून वाचवण्यासाठी ही मूर्ती खाली आणून स्थापित केली आहे. आणि अशा प्रकारे आपण ही मूर्ती बघू शकतो. या मंदिराचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे या खिडकीतून हे तुळशी वृंदावन दिसते, तिथून आपण देवाला दक्षिणा दिली तर ते नाणं बरोबर लक्ष्मी नरसिंहांच्या पायाशी येऊन पडतं. हा जो चौकोन दिसतोय तिथून ते नाणं येतं आणि बरोबर नरसिंह लक्ष्मीच्या पायाशी जाऊन पडलेलं आपल्याला दिसतं. हे एक वैशिष्ट्य आहे. तर असं हे मंदिर खूप देखणं आहे. आजच्या दिवशी लक्ष्मी आणि विष्णूचं दर्शन तुम्हाला घडावं ही माझी इच्छा होती आणि म्हणूनच हे दर्शन तुम्हाला आज मी घडवण्याचा प्रयत्न केला आहे आणि ते तुम्हाला आवडलं असेल असं मला वाटतंय. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा.